अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचे आयुष्य, तुमचं सर्वांचे आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आज स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आणि या प्रकट दिनाला आपल्या घरामध्ये बऱ्याच जणांनी स्वामी महाराजांना अभिषेक घातला असेल, त्यांना आवडीच्या पदार्थाचा नैवेद्य, बेसनच्या लाडूचा नैवेद्य, पुरणपोळीचा नैवेद्य किंवा तुम्ही बटाट्याची भाजी, पिवळी चपाती, वरण भातचा, दूध साखरेचा, ज्या शक्य होईल तो नैवेद्य आज सगळ्यांनी दाखवलाच असेल. संपूर्ण सारा अमृतचं पारायण केलं असेल, 11 माळी जप केला असेल, तारक मंत्र म्हटलं असेल, एवढं निश्चित सगळ्यांनी केलं असेल असं मी गृहीत धरते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या गुरुवार आहे आणि गुरुबळ ज्यांचा स्ट्रॉंग नाही, आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी आहेत, आर्थिक प्रगती होण्यासाठी आपल्याला गुरुवारी काही उपाय करायचे आहेत. गुरु स्ट्रॉंग होण्यासाठी, आर्थिक प्रगती होण्यासाठी. बघा, सगळ्यात पहिल्यांदा सकाळी गुरुवारी मात्र तुम्ही जर दररोज उशिरा उठत असाल तर गुरुवारी मात्र नक्की तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, स्वच्छ आंघोळ करायची, घर स्वच्छ झाडून घ्यायचं आणि उद्या घरात घर सगळं पुसून घ्यायचं नाही. तुम्ही हॉल आणि किचन तेवढा पुसायचा, मीठ टाकायचं नाही पाण्यामध्ये, फक्त गोमूत्र आणि हळद टाकायचं. हुमरा स्वच्छ, मुख्य दरवाजाचा हुमरा स्वच्छ धुवायचा, हळदीचं लिंपण हुमऱ्याला लावायचं, कारण माता लक्ष्मीला हळद ही प्रिय आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही सकाळी लवकर दरवाजा उघडता, हळदीचं लिंपण हुमऱ्याला करता, त्यावेळेला माता लक्ष्मीला प्रसन्न वाटतं आणि ती येते आपल्या घरामध्ये. त्यानंतर आपण सकाळी तुळशीला पाणी, कच्चं दूध, हळद अर्पण करायची आहे. पाण्यामध्ये थोडंसं कच्चं दूध घाला, थोडी चिमूटभर हळद टाका आणि हे पाणी तुम्ही तुळशीला घाला, त्यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये येईल. त्यानंतर गुरुवार उद्या तुम्ही केळीच्या झाडाची पूजा करायची. केळीच्या झाडामध्ये भगवान श्री हरी श्री विष्णूंचा साक्षात वास आहे आणि ह्या केळीच्या झाडाची पूजा म्हणजे साक्षात विष्णूंची पूजा. जिथे विष्णूंची पूजा केली जाते तिथे साक्षात लक्ष्मी असतेच, कारण माता जिथे विष्णू आहे तिथे बघा माता लक्ष्मी विष्णूंचे पाय दाबतेले, विष्णूंच्या जवळ बसलेली आहे. म्हणून आपण नेहमी प्रत्येक गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करायची. केळीला जल अर्पण करायचं, कच्चं दूध अर्पण करायचं, हळद अर्पण करायची. त्यानंतर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. त्यानंतर तुम्ही पिवळी मिठाई प्रसाद म्हणून केळीच्या झाडाला नैवेद्य दाखवायचं. मग केळी दाखवा, पिवळा शिरा दाखवा, पिवळे पेढे दाखवा, बेसनचे लाडू दाखवा, बेसनची वडी दाखवा, बुंदीचे लाडू दाखवा, काही तुम्ही पिवळा पदार्थ तुम्ही केळीच्या झाडाला प्रसाद म्हणून नैवेद्य म्हणून दाखवायचं. यामुळं विष्णू तुम्हाला आशीर्वाद देतील आणि तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी म्हणजे साक्षात विष्णू लक्ष्मीचं वास्तव्य होईल. बघा, तुमचा गुरुबळ कमकुवत आहे, तुम्हाला यश येत नाहीये, तुमच्या प्रगतीमध्ये सतत अडचणी आहेत, त्यांनी नक्की गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करा आणि तुम्ही संपूर्ण सारामृतचं पारायण करा. विष्णू सहस्त्रनाम न चुकता तुम्ही वाचायचं आणि तुमच्या गुरुबळाला स्ट्रॉंग करायचं. जे स्वामी समर्थांची सेवा करतात त्याचा गुरुबळ स्वामी समर्थ महाराज नक्की स्ट्रॉंग ठेवतात. ज्यांचा गुरुबळ कमकुवत आहे त्यांनी स्वामी समर्थांचे 11 माळी जप करा, स्वामी समर्थांचे 3 अध्याय रोज वाचा, सारामृत वाचा. त्यानंतर एक ग्लास पाणी हातामध्ये घेऊन 11 वेळा तारक मंत्र म्हणून तुम्ही ते पाणी प्राशन करा. त्यामुळे सुद्धा तुमचा गुरुबळ स्ट्रॉंग होईल. कारण स्वामी समर्थ म्हणजे साक्षात गुरुदेव दत्त आहेत. आणि तुम्हाला तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी येण्यासाठी ते दररोज तुम्ही श्रीसूक्त हे दररोज महिलांनी सकाळी आणि संध्याकाळी एक वेळ म्हणायचं. दररोज न चुकता हे श्रीसूक्त म्हणा. तुमच्या आयुष्यात तुमच्या घरातले लक्ष्मी माता येईल. तुमच्या नवरा बायकोंच्यात वाद होत असतील, बघा नवरा बायकोंच्यात काही ना काही कारणानं भांडणं होतात, वाद होतात, त्यावेळेला तुम्ही श्रीसूक्त दररोज एक वेळ पठण करा, सकाळी किंवा संध्याकाळी. 2 वेळ तुम्हाला शक्य असेल श्रीसूक्त पठण सकाळी संध्याकाळी, तर तुम्ही दोन्ही वेळा म्हणा. कारण श्रीसूक्त हे म्हटल्यानंतर माता लक्ष्मी आणि विष्णूंची जशी जोडी आहे तशी तुम्हा दोघांची जोडी सही सलामत चांगली राहील. तुमच्या दोघांच्यात प्रेम वाढेल, गोडवा वाढेल, तुमच्या दोघांच्यातली भांडणं बंद होतील. त्यानंतर बघा, तुमच्या जवळपास स्वामी समर्थांचं केंद्र असेल, दत्त महाराजांचं केंद्र असेल, तर तुम्ही तिथे गूळ आणि चणे किंवा केळी किंवा पिवळा जो काय पदार्थ आहे तो तुम्ही तिथे प्रसाद म्हणून दाखवायचा, गरीब लोकांना दान करायचा. गुरुवारी तुम्ही शक्यतो पिवळी मिठाई, केळी किंवा पिवळं वस्त्र तुम्हाला शक्य होईल ते एखाद्या गरीबाला दान करा. त्यामुळे सुद्धा तुमचा गुरुबळ स्ट्रॉंग होईल आणि माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये पैसा पाण्यासारखा येईल आणि तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी पैशाचा पाऊस वाढेल. हे गुरुवारी प्रत्येक कराच, पण श्रीसूक्त जे आहे ते तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेला म्हणा. विष्णू सहस्त्रनाम तर प्रत्येक गुरुवारी सकाळी आणि संध्याकाळी तुम्ही पठण करा. हे संस्कृतमध्ये आहे, थोडंसं तुम्हाला अवघड वाटेल, पण तुम्ही यूट्यूब चॅनलला लावून त्याच्याबरोबर जर तुम्ही पठण केला तर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम पाठ होऊन जाईल आणि तुमचं ते पाठ झालेलं विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला आपोआपच नंतर नंतर येईल. जसं जसं तुम्ही हे करत जाल तसं तसं तुमच्या घरात लक्ष्मी माता येईल. विष्णू सहस्त्रनाम जिथे पठण होतं, जिथे श्रीसूक्त पठण होतं, तिथे माता लक्ष्मी आणि विष्णूंचा वास राहतो. त्या घरात कधीही पैशाची कमी पडत नाही. आणि गुरुवारी शक्यतो पिवळं वस्त्र परिधान करा. ज्यांचा गुरुबळ कमकुवत आहे त्यांनी प्रत्येक गुरुवारी पिवळं वस्त्र परिधान करायचं. पिवळी मिठाई, केळी हे गरीबाला दान करायचं, त्यामुळे सुद्धा तुमचा गुरुबळ स्ट्रॉंग होईल. हे छोटे उपाय जे आहेत ते वास्तुशास्त्रानुसार, केंद्रानुसार आहेत. हे तुम्ही करत राहा आणि तुमचा गुरुबळ स्ट्रॉंग करून तुम्ही तुमच्या म्हणजे कुंडलीमधला गुरुबळ कमकुवत आहे तो तुम्ही स्ट्रॉंग करू शकता. तुम्ही कुंडली कुठेतरी दाखवायला जाता, मला त्रास होतो, माझ्या घरात पैसा टिकत नाही आहे, माझ्या घरामध्ये मला यश येत नाही, कामामध्ये यश येत नाही, अभ्यासामध्ये यश येत नाही, परीक्षेमध्ये यश येत नाही, त्यावेळेला तुम्ही कुठेतरी कुंडली दाखवायला जाता आणि ते कुंडलीधारक जे असतात ते तुम्हाला हजारो रुपये खर्च करून तोडगे सांगत असतात, शांती सांगत असतात, अंगठी घालायला सांगत असतात. पण मी तर तुम्हाला सांगते, कमी खर्चामध्ये घरच्या घरी तुम्ही हे जे विष्णू सहस्त्रनाम आहे, श्रीसूक्त आहे, पिवळी मिठाई दान करायची आहे, दत्त मंदिरात केळी पिवळी मिठाई दान करा, गरीबाला एखादं वस्त्र पिवळं दान करा. हे तुम्ही स्वतः गुरुवारी पिवळं वस्त्र परिधान करा. माता तुळशीला तुम्ही हळद, दूध आणि पाणी जल अर्पण करा. तुपाचा शुद्ध गाईचा दिवा लावा. केळीच्या झाडाशी प्रत्येक गुरुवारी पूजा करा. तुमचा गुरुबळ आपोआपच स्ट्रॉंग होईल आणि तुमच्या घरामध्ये पैशाची आवक वाढेल. तुम्हाला जिथे अपयश येतं ते सगळं निघून जाऊन तुम्हाला यश यायला सुरू होईल आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती नक्की होईल. तुमच्या पैशाच्या सगळ्या अडचणी दूर होतील, हे मी अगदी खात्रीपूर्वक सांगते. हे छोटे वाटणारे उपाय जे आहेत ते अगदी खात्रीपूर्वक आहेत. हे तुम्ही करून बघा आणि तुम्ही स्वतः अनुभव घ्या. तुम्ही जसं जसं हे उपाय करत राहाल तसं तसं तुमच्या आयुष्यात तुम्हाला प्रगती होतेली दिसून येईल. हा माझा छोटासा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा. मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी यांना शेअर करा. कसं होतं, कुणाच्या तर आयुष्यात दुःख असतं, ते दुःख तुम्ही व्हिडिओ पाठवल्यामुळं, बघितल्यामुळे त्यांच्या अडचणी दूर होतील आणि ह्या अडचणी दूर झाल्या तर तुम्हाला त्यांचा आशीर्वाद मिळेल. मी नेहमी तुम्हाला सांगत असते, दुसऱ्याचं चांगलं चिंता, स्वामी समर्थ महाराज तुमचं चांगलं करतील. जर तुम्ही दुसऱ्याचं वाईट चिंतला तर स्वामी समर्थ महाराज तुमचं वाईट करायला वेळ लावणार नाही. ओटावर चांगलं जे ठेवलं आहे तेच मनात चांगलं ठेवा. मनात कुचकाने ओटावर जर वर वर तुम्ही चांगलं बोलतोय असं दाखवत असाल तर महाराजांना सगळं दिसत असतं. आणि म्हणून सांगते, तुम्ही सगळेजण चांगलं वागा, चांगलं बोला, चांगलं चिंता, दुसऱ्याचं चांगलं होऊ दे म्हणा. स्वामी समर्थ महाराज नक्कीच तुमचं चांगलं करतील. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे तुम्हाला कळतील. आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी नक्की माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.